हिंदीमध्ये एक कहावत आहे, साली आधी घरवाली. वसईमध्ये एका कुटुंबाला ही साली डोकेदुखी झालेली आहे. काल वसईमध्ये एका कुटुंबाच्या घरात 1.5 करोडची चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर पोलीस यंत्रणा कामाला लागली. 5 ते 6 जणांच्या टीम कामाला लागल्या आणि त्याचवेळी पोलिसांना संशय होता की ही चोरी इतर कोणी नाही तर घरातल्याच कोणीतरी इस्माने केलेली आहे. आणि सखोल तपासानंतर माहीत पडलं की या घरात राहणारा जो मुलगा आहे त्याच्या सालीने म्हणजे मेहुणीनेच ही चोरी केलेली आहे. आणि चोरी करण्यासाठी तिने काय शक्कल वापरली ती ऐकाल तर तुम्ही थक्क व्हाल. ही जी मेहुणी आहे तिचं नाव आहे ज्योती भानुशाली आणि तिचं वय आहे अवघं 27. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिने शेअर मार्केटमध्ये जवळपास आतापर्यंत 30 लाख रुपये डुबवलेले आहेत. हे 30 लाख भरून कसे काढायचे त्यासाठी तिने चोरीची शक्कल लढवली. तिला वाटलं की ह्या घरातून मी दागिने चोरेल आणि चोरलेले दागिने सोनाराला देऊन जे तिचे मूळ दागिने आहेत ते पुन्हा घेऊन येईल. हिला पाहण्यासाठी उद्या मुलगा देखील येणार होता आणि काही दिवसात हिचं लग्न देखील जमणार होतं. लग्नाची स्वप्न तिने पाहिलं, पण म्हणतात ना पोलीस असतात की चोर कितीही शातीर असला तरी थोडीशी चुकी ठेवतो आणि पोलिसांना ती त्या चुकीची मदत होते. ही घटना तिने घडवली कशी, यासाठी तिने जे आहे की अक्षरशः पुरुषी अवतार स्वीकारला, म्हणजे स्वतःला पुरुष असल्याचं दाखवलं, नकली दाढी लावली आणि पुरुष कसा चालतो त्याची प्रॅक्टिस देखील केली. घटनेच्या दिवशी म्हणजे काल दुपारी 12:30 वाजता भानुशाली कुटुंबाच्या घरी ती गेली आणि त्याचवेळी हे आजोबा तिकडे एकटे होते.